पप्पानं हरवलं, पप्पाले पहिले कुलूप मांग, कुठे आहे म्हणा कुलूप.
हे ना तिकडं पाय.
पाय ना पाय ना कसे रागावतात ते बघा, असे रागावतात ते मुलांवर, बघितलं ना. तर घरात रवरो आणि माझे बोलणे ऐकू ऐकू गणा गणेशजी कंटाळलेले आहे आणि असा मग तो राग त्यांचा व्यक्त होतो. तर आज पुन्हा व्यवसायासाठी काही वस्तू आणायच्या आहेत आणि येणाऱ्या गुरुवारपर्यंत आम्हाला व्यवसाय लावायचाच आहे. तर त्याच्यामुळे इथं काही वस्तू घेण्यासाठी आलेला आहो. उन्हाळा आहे तर आपण लस्सी पण ठेवणार आहोत. तर लस्सीसाठी जे सामान पाहिजे ते आणि त्यासोबतच फ्रीज वगैरे आणण्यासाठी आम्ही येथे आलेला आहो. आणि स्वराज बघा झोपला.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सबस्क्राईब करा. तर इथं सकाळ झालेली होती आणि आता उन्हाळा आहे तर तुम्हाला माहिती आहे आम्हाला पराठे सेंटर लावायचंच आहे. परंतु गणेशजीचं असं म्हणणं झालं की तू जर पराठ म्हणजे शॉपवर आली तर तुझ्या मागं स्वराज पण येणार आहे आणि त्याच्यानंतर आल्यानंतर ऊन भरपूर आहे आणि उन्हाळ्यात जर स्वराजला ऊन वगैरे आली लागली तर आपण जेवढे कमवू त्याच्यापेक्षा जास्त गमवू. तर माझं असं मन आहे की काही दिवस अगोदर मी लस्सी सेंटर लावतो आणि त्याच्यानंतर थोडंसं ऊन गेलं की आपण लगेच आपलं पराठे सेंटर लावू द्या. एक तर आपण संध्याकाळचे पराठे ठेवूया असं त्यांनी मला सजेशन दिलं. आणि कसं आहे, व्यक्ती जर घरात राहिला ना तर घरात वाद विवाद होतात आणि प्रत्येक गोष्टीसाठी त्यांना मला पैसे मागावं लागतात. म्हणजे ते काही विमलची पुडी वगैरे खातात, आधीपेक्षा खाण्यामध्ये खूप कमी झालेली आहे.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकरुनी मनीचे हित गुज सारे मद कमना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडी.
तर इथं सकाळ झाली होती आणि सकाळ झाल्यानंतर स्वरा वगैरे उठलेली आहे आणि स्वरा उठल्यानंतर स्वराला मी पाठवलेले आहे ब्रश करायला आणि तशीच स्वराज पण उठलेला आहे. तर उठल्याबरोबर मी स्वामींचे नामस्मरण त्याच्या कानाजवळ बोलत असते आणि त्याच्यामुळे मला मग मी पण विचार केला की गणेशजी जे सांगत आहे ना ते योग्य आणि बरोबर सांगत आहे की ऊन भरपूर आहे आणि माझ्या मागे स्वराज येणारच, त्याच्यामुळे संध्याकाळचे आपण पराठे देत जाऊ आणि सकाळी आपण म्हणजे पराठे तरी मग संध्याकाळचे पाच नंतर आणि मसाला दूध पण ठेवायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही कढई वगैरे पण आणलेली आहे जे जे की तुम्ही बघितलेली आहे. परंतु कसं आहे, कोणताच व्यवसाय एकदम लागू शकत नाही, भरपूर अडचणी येतात. एक तर पहिले जागा नव्हती मिळत, जागा मिळाली तर अजून दुसऱ्या अडचणी येतो, त्या अशा भरपूर अडचणी येत आहे. तुम्हालासुद्धा घाई होत आहे की आम्ही व्यवसाय कधी चालू करणार आहे आणि तशीच घाई मला पण झालेली आहे. कारण की एवढं मोठं घर चालवणं, ई एम I आहे, भरपूर खर्च आहे मागं, एवढं सर्व माझ्या एकटीच्याच मागं येत आहे. आधी कसा होता की खर्च लिमिटमध्ये होता, म्हणजे आम्ही दोघं म्हणजे मायलेकं आणि आम्ही तिघंच होतो, परंतु व्यक्ती माणूस घरात आला की खर्च हा वाढतो. म्हणजे आम्ही कसं कशामध्ये पण ॲडजस्ट करत होतो, परंतु व्यक्ती घरात असला ना की व्यवस्थित भाज्या वगैरे सर्व व्यवस्थितच करावं लागत आहे. आणि असेही म्हटलं तरी चालेल की गणेशजी आले तेव्हापासून आमच्या खाण्यापिण्यात वगैरे भरपूर बदल झालेले आहेत. तर आता इथं सकाळी झाल्यानंतर सगळ्यात अगोदर मी उपमा केला आणि सर्वांनी आम्ही तो उपमा वगैरे आता प्लेटमध्ये घेत आहोत. स्वराजसाठी सुद्धा नाश्ता केलेला आहे. आणि आज मला गणेशजीने सांगितलं होतं की आता मला घरी राहायचं नाही आहे, मला येणाऱ्या गुरुवारपर्यंत म्हणजे स्वामींच्या गुरुवारी मला व्यवसाय चालू करायचा आहे. त्याच्यामुळे मला उरलेलं जे साहित्य आहे, कारण आता लस्सी म्हटलं तर अजून एक खर्च वाढला, फ्रीज पण घ्यावं लागणार छोटासा, जो की आपल्याला गाडीवर ठेवता आला पाहिजे. आणि गा जागेचा भरपूर प्रॉब्लेम येत आहे. तुम्हाला सांगतो की जागेचा आम्हाला मिळत नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्ही खूप टेन्शनमध्ये आहो. म्हणून गणेशजीचं म्हणणं झालं की आधी मी लस्सी सेंटर लावतो, जागा रोखून घेतो आणि जागा रोखली की मग आरामशीर आपण आपल्याला जे सीझन वाईज आपण व्यवसाय करायचा, म्हणजे आता उन्हाळा आहे तर आपण काय करायचं, उन्हाळ्यात आपण लोकांना मस्तपैकी लस्सी वगैरे आणि संध्याकाळचा एखादा नाश्ता ठेवायचा. हिवाळा लागला की लगेच आपण चेंज करायचं. हिवाळ्यात आपण मसाले दूध प्लस ग प्लस पराठे, त्याच्यासोबतच गरम गरम भजी वगैरे असं काहीतरी द्यायचं. आणि पुढच्या वर्षी मग स्वराज पण शाळेत जाते तर टेन्शन राहत नाही. तर असं आमचं ठरलेलं आहे. तुम्हाला आमचा विचार कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आता इथं स्वराज शाळेत जाण्याची वेळ झालेली आहे. मी केला सगळ्यात पहिले उपमा, तिच्यासाठी बटाट्याची भाजी पण केली, पोळ्या पण केल्या आणि इथं आम्ही जेवण करायला म्हणजे नाश्ता करायला बसलेला आहोत. तुम्ही बघू शकता स्वराज करत होता त्याच्या अंड्यांचा नाश्ता, कारण त्याला डॉक्टरनी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला मस्तपैकी सकाळी अंडी आणि दूध देत असते गरमागरम आणि त्याच्याच तो नाश्ता करत आहे. कारण आपली पूजा देवभक्ती एका ठिकाणी आणि आमची सर्वांची तुम्ही स्थिती बघू शकता की जे काही टेन्शन येत होतं, त्याच्यानंतर टेन्शन, समाजाचं बोलणं, लोकांचं बोलणं, कोणाचे टोमणे, त्याच्यामुळे माझ्या पण शरीराकडे दुर्लक्ष झालं आणि त्याच्यामुळे मुलांच्या शरीराकडे पण दुर्लक्ष झालं. परंतु आता मी स्वामींचरणी अशी शपथ घेतलेली आहे की मी आता फक्त न फक्त माझ्या फॅमिलीकडे, माझ्या मुलाकडे, माझ्या नवऱ्याकडे आणि मी जास्तीत जास्त पैसा कमवून माझ्या मुलांना त्याच्या गरजा कसा पूर्ण करू शकेल आणि आमचा संसार आणि आमचं घर कसं नीट नेटकं चालणार आणि त्याच्यासोबतच जे मी सहन केलं ते आयुष्यातही माझ्या मुलांनी किंवा मुलींनी सहन करू नको नाही, याच्याकडे मी जास्तीत जास्त लक्ष देणार आहे. आणि राहिला गणेशजीचा प्रश्न, जे की तुम्ही विचारता गणेशजींनी दारू सोडली का, गणेशजी हे करतात काय, ते करतात काय, तर गणेशजी अजिबात दारू वगैरे आता घेत नाही. इथं आले तेव्हापासून तर ते अजिबात घेत नाहीत आणि मला प्रत्येक कामात त्यांची भरपूर अशी मदत असते. बघा आता मी इथं भांडे वगैरे करत होती तर त्यांनी स्वराजची आंघोळ करून दिली.
महिलांच्या मागं लय प्रॉब्लेम असतात बाबा.
आणि महिलांसाठी ते चार दिवस तर खूप कठीण असतात, खूपच. आणि आता माहिती आहे का, परंतु आपल्याला मा जे जी बाई एकटी राहते ना घरात, तिच्या घरातले कामं पण कोणी करू शकत नाही. आणि माणसांना सांगून सांगून किती कामं सांगणार आहेत. तर आज एकदम साधा बाधा स्वयंपाक केलेला आहे बघा.
आणि अशा स्थितीमध्ये नवऱ्याने आपल्याला समजून घेणे खूप आवश्यक असते. तर जशी मी कामं करतो तशी ते पण मला कामं करू लागतात.
मस्त झोप घ्या तुम्ही, चल्याचं चल्याचं म्हणा, मस्त झोप घ्या. हे पोरग इकडे दोन पायाच्या मधात पोरग खेळून आलं मस्त.
तुला तर किती वेळचं म्हणून काय ते झोपू देऊ राहिला का मला?
किती वेळचा अशानं कधी होणार आहे तुमची गाडी चालू?
अहो, आता ते झोपू देऊ राहिला काय नुसतं?
मी किती वेळची तुमची वाट पाहून आली. मी म्हटलं उठसान उठसान, तुम्ही तर मस्त झोपा काढून आले.
तर झालं की गेली काय?
घालून द्या म्हणा. कुलूप कुठे गेला? पप्पा जो आहे ना, पप्पाने हरवलं. पप्पाले पहिले कुलूप मांग, कुठे आहे म्हणा कुलूप.
हे ना तिकडं पाय.
पाय ना पाय ना कसे रागावतात ते बघा, असे रागावतात ते मुलांवर. बघितलं ना, तोडून टाका त्याचा पाय.
ब्रेडची गाडी लावली.
ब्रेड चिराली तुम्हाला तेव्हा असं धाकधूक. ज्याच्या नशिबातलं त्यालाच कधी अशी अशा दोन्ही गाड्या असल्या ना, ज्याच्या नशिबात जे आहे ना ते त्यालाच भेटत असते.
थोडी म्हटलं की असं
जर समोरच्याच्या नशिबात असेल तर त्याला भेटेल.
पॉज बनवून
तर भरपूर लोकांनी, आमच्या गल्लीतल्या लोकांनीसुद्धा पाणीपुरीच्या गाड्या लावलेल्या आहेत. तर गणेशजी मला बोलत होते की त्या लोकांनी पण गाडी लावलेली आहे. तर मी त्यांना समजावून सांगितलं, आपल्या नशिबात जे असणार आहे ते आपल्यालाच मिळणार आहे आणि त्यांच्या नशिबात जे आहे ते त्यांनाच मिळणार आहे. आणि आप कसं आहे, हातातलं कोणी ओढू शकते पण आपल्या नशिबातलं कधीच कोणी ओढू शकत नाही, बरोबर ना? तर आम्ही गेलो होतो मार्केटला, घरी कोणी नव्हतं कारण की आई गेलेली आहे माझ्या भाचीच्या डिलिव्हरीसाठी, त्याच्यामुळे स्वराजला कोणाकडे ठेवू शकत नव्हतो. तर आम्हाला जायचं होतं इथं एका सेंटरवर जिथं की आईस्क्रीमचं सर्व साहित्य, त्यासोबतच छोटासा फ्रीज वगैरे मिळते, तर तिथं आम्हाला जायचं होतं. तर आम्ही निघालेलो आहोत. तर निघता निघताच माहीत आहे का, स्वराजना झोपून गेला गणेशजीच्या खांद्यावरच. तर त्याच्यामुळे इथं शॉपवर आम्ही पोहोचलो आणि इथं लस्सीचं जे साहित्य आहे ना, आणि ते जे जे दादा होते ना जिथून आम्ही शॉपिंगसाठी सामान घेतलं, ते दादा खूप समजूतदार होते. त्यांनी आम्हाला भरपूर असा सपोर्ट केला की लस्सीसाठी कोणतं कोणतं साहित्य लागते, तुम्ही हा छोटा फ्रीज न घेता हजार रुपये शिल्लक टाकून मस्तपैकी मोठा फ्रीज घ्या. आणि बघा इथं स्वराज झोपला होता, माझ्या खांद्यावर होता. तर त्या दादांनी सांगितलं की त्याला थोडा वेळ काउंटरवर ठेवून द्या आणि त्याच्यावर लक्ष ठेवा. आणि असे हाल होतात. आणि हेच हाल टाळण्यासाठी गणेशजीने निर्णय घेतला होता की तुम्ही शॉपवर यायचं नाही, तुम्ही संध्याकाळी यायचं आणि पुढच्या वर्षी मग स्वराज शाळेत गेला की तू पण फ्री होऊन जातं आणि स्वराज स्वराजचं तर काही टेन्शनच नाही. ती ती आपण टिफिन करून ठेवला की तिच्या हाताने सुद्धा ती घेऊन शाळेत जाऊ शकते. त्याच्यामुळे आता ऊन आहे, उन्हाळा होईपर्यंत तू शांत राहा, मी सर्व काही मॅनेज करून घेतो. आणि बघू आता हा व्यक्ती मला इतका खर्च करायला लावत आहे आणि या व्यक्तीची परीक्षा आहे, सोबतच तुम्हालासुद्धा बघायला मिळणार आहे. आणि माझी पण एक परीक्षा आहे की ज्या व्यक्तीवर मी डोळे बंद ठेवून इतका विश्वास ठेवलेला आहे, यावेळेस तरी माझ्या व्य म्हणजे विश्वासावर हा व्यक्ती खरा उतरतो की खोटा उतरतो, खरंच हा व्य व्यक्ती व्यवसाय चांगला चालवणार की नाही, खरंच हा व्यक्ती मी जेवढे पैसे गुंतवलेले आहेत तेवढे मला परत करणार की नाही, असे भरपूर मला प्रश्न या व्यक्तीविषयी आहेत. परंतु एक वेळा चान्स घेतल्याशिवाय काही अर्थ हे नाही आहे. कारण कसं आहे, रिस्क घेऊ तरच आपल्याला मजा येते आणि रिस्क घेतल्याशिवाय कोणताच व्यवसाय होऊ शकत नाही. तर या दादांनी आम्हाला भरपूर अशी हेल्प केलेली आहे. त्यांनी सांगितलं की लस्सीमध्ये तुम्ही हे हे टाका, अशा अशा पद्धतीने लस्सी करा, जेणेकरून तुमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने ग्रो होणार आणि तुम्हालासुद्धा हेल्प होणार. आणि त्यांनी हे पण सांगितलं की ताई, कोणताच व्यवसाय एकदम होत नसते, तुम्ही प्रयत्न करा, आज होणार नाही उद्या होणार नाही, परंतु एक दिवस तो नक्कीच सक्सेस व्यवसाय होणार आहे. तर त्यांनी आम्हाला लस्सीला जे जे साहित्य लागते ते सर्व दिलेलं आहे. सगळ्यात अगोदर ना मी छोटा फ्रीज घेतला होता लस्सीसाठी, परंतु गणेशजीचं मन काही बसत नव्हतं. त्यांचं असं म्हणणं होतं की छोटा न घेता आपण हजार रुपये टाकून थोडासा मोठा फ्रीज घेऊया, म्हणून ते असे गोल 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 फिरत होते. आणि फायनली मला त्यांची गोष्ट समज आणि मग मी बनत बोलत होते त्यांना की बघू आता तुम्ही किती दिवा लावता की माझे पैसे असेच वेस्ट गमावता. परंतु त्या म गणेशजी मला म्हणजे प्रॉमिस केलं की बाबा यावेळेस तुझा हा जो पैसा लावणं आहे किंवा माझ्यावर जो तुझा विश्वास आहे मी हा म्हणजे उतरू देणार नाही किंवा खोटा पडू देणार नाही आणि तुलासुद्धा मी खोटू खोटं पडू देणार नाही, मी तुझ्या याच्यावर खरं उतरवूनच दाखवणार आहे.
आ
मी काय म्हणतो,
हा आता म्हणा, हा लांबा अजून शिदोळासारखे
थांब ना, विचार तुला नाही ना होत, ते विचार.
हे करतो ते करतो, एक ढंगाचं काम करा आता फक्त.
हा दादा, बर्फ एक.
तर अशा पद्धतीने पुन्हा एकदा मला पाच ते सहा हजाराचा काल चुना लागला. म्हणजे व्यवसायासाठी जाऊ द्या, एक वेळा आपल्याला लागत लावावंच लागत असते आणि एक वेळा लागत ही एकदाच असते. फ्रीज वगैरे हे जे सामान आहे एकदाच वेळा घ्या, एकच एकदाच घ्यावं लागणार. नेक्स्ट टाईममध्ये आपल्याला हे सर्व पैसे काढून घ्यायचे आहेत. आधी आम्ही छोटा फ्रीज घेतला होता, मग त्या दादांनी सांगितलं की मी तुम्ही छोटा न घेता मोठा घ्या, म्हणजे तुमच्या पुढच्या दृष्टिकोनातून नाश्ता सेंटरसाठी सुद्धा हा फ्रीज तुमच्या खूप उपयोगी पडणार आहे.
त्या दादांनी मला असं समजावून सांगितलं आणि फायनली मी हा फ्रीज घेतलेला आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच सांगा आणि स्वामी चरणी आमच्या व्यवसायासाठी प्रार्थना करा. Bye bye.